एक नारळ फोडला आणि पाया पडलं म्हणजे देव आपलं भलं करेल अशी अपेक्षा पण ठेवू नका. देव तुमचं कर्म बघतो, तुमचा दिखाऊपणा नाही. श्री स्वामी समर्थ. एकोट एकोट जय मल्हार, सदानंदाचा एकोट. श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय. गुरुचरित्र पारायण सप्ताहात आज दिवस सहावा. आज रुद्रयाग. रुद्रयाग नंतर आपल्या कुलदेवताचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाचं याग असतं. खंडोबाचं याग म्हणजे आपल्या भाविक भक्तांना मोठा प्रसाद, मोठा आशीर्वाद मिळतो. अनेक मुलांचे लग्न अडकलेले असतात, तर या यागाला बसल्यानंतर त्या विवाहातील अडथळे येणारे निघून जातात. अशा स्वरूपाचे हे याग फक्त गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये सहाव्या दिवशी असते. तर अशा स्वरूपात जर सर्व सेवेकरांनी लाभ घेतला तर प्रचंड स्वरूपात आपल्याला मार्तंड भैरवाचा आशीर्वाद मिळतो. मल्हारी सप्तशतीचं पठण केलं जातं केंद्रात. अशा स्वरूपात भंडारा उधळून करून तळी भरली जाते आणि खूप मोठ्याने आनंदाने भाविक भक्त आनंदात दंगमय होतात, नाचतात, गातात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरू श्री स्वामी समर्थ खंडोबा मार्तंड भैरव की जय.